कोणी काहीही अफवा पसरवली तरी लक्षात ठेवा, काहीही झालं तरी लाडकी बहीण योजना बंद होणार नाही, ती सुरूच राहील. माझ्या बहिणींना ते पैसे मिळतच राहतील. आज निश्चितपणे आपण करू. आज या निमित्ताने मला सांगायचं आहे, इतक्या मोठ्या प्रमाणात आमच्या लाडक्या बहिणी या ठिकाणी उपस्थित आहेत. आपल्या लक्षात असेल, आम्ही जेव्हा लाडकी बहीण योजना सुरू केली त्यावेळी आमचे विरोधक कोर्टात गेले होते, ही योजना बंद करा म्हणून. पण आम्ही कोर्टाला देखील सांगितलं की आमच्या बहिणींना आम्ही मदत करू इच्छितो, तर यांना का बरं या ठिकाणी त्रास होतो, आणि कोर्टानेही आम्हाला परवानगी दिली. आज लाडकी बहीण योजना आपण योग्य प्रकारे चालवतो आहोत आणि कोणी काहीही अफवा पसरवली तरी लक्षात ठेवा, काहीही झालं तरी लाडकी बहीण योजना बंद होणार नाही, ती सुरूच राहील. माझ्या बहिणींना ते पैसे मिळतच राहतील. आता आपण प्रयत्न असा सुरू केलेला आहे की आमच्या या बहिणींना एकत्रित करून एक या लाडक्या बहिणींच्या माध्यमातून एक सहकारी संस्था तयार करायची आणि त्या सहकारी संस्थेच्या माध्यमातून आमच्या बहिणींना त्यांना जे पैसे मिळतात त्याच्यावर आधारित कर्ज द्यायचं आणि त्यातनं त्यांना उद्योजक म्हणून या ठिकाणी तयार करायचं, बचत गटांना त्या ठिकाणी मदत करायची. मला असं वाटतं की आमच्या मेघनाताईंनी त्याच्यामध्ये खूप आघाडी घेतलेली आहे. मेघनाताई, फक्त परभणीत करू नका, तुम्ही हिंगोलीच्याही संपर्क मंत्री आहेत, त्यामुळे हिंगोलीमध्येही माझ्या या सगळ्या ज्या बहिणी बसलेल्या आहेत यांचंही मार्गदर्शन तुम्ही करा. पण हे सांगत असताना मला या गोष्टीचा आनंद आहे की आमच्या देशाचे प्रधानमंत्री माननीय नरेंद्र मोदीजींनी या ठिकाणी लखपती दिदीची योजना आणली. मोदीजींची इच्छा आहे वर्षाला दरवर्षी 1 लाख रुपयांपेक्षा जास्त पैसे हे त्यांनी कमवले पाहिजे, तर त्यांना लखपती दिदी आपण म्हणतो. महाराष्ट्रामध्ये आपण निर्णय केला होता की आपल्याला 1 कोटी लखपती दिदी तयार करायच्या आहेत. 25 लाख आपण तयार केल्या. आता यावर्षी पुन्हा 25 लाख लखपती दिदी आपण तयार करणार आहोत आणि त्याच्यानंतर त्याच्या पुढच्या वर्षी म्हणजे 2026 साली पुन्हा 30 लाख लखपती दिदी आपण तयार करणार आहोत. 1 कोटी माझ्या लाडक्या बहिणींना आम्ही लखपती दिदी केल्याशिवाय थांबणार नाही. त्यांच्या जीवनामध्ये परिवर्तन घडवण्याचं काम हे आपण निश्चितपणे करणार आहोत. आज आपल्याला कल्पना आहे की अनेक आपल्या महिलांकरता वेगवेगळ्या प्रकारच्या योजना आपण या ठिकाणी आणल्या आणि देशाचे प्रधानमंत्री माननीय मोदीजींचं मत पक्का आहे की विकसित भारत जर तयार करायचा असेल तर आपल्याला भारताची 50% लोकसंख्या म्हणजे आमच्या ज्या महिला आहेत त्या महिलांना जोपर्यंत आम्ही सक्षम करणार नाही तोपर्यंत विकसित भारताची निर्मिती आपण करू शकत नाही. आणि म्हणून महिला सक्षमीकरणाच्या ज्या योजना आम्ही सुरू केलेल्या आहेत त्या अधिक बलशाली कशा करता येतील हा प्रयत्न पुढच्या काळात आम्ही करणार आहोत. आज आपल्याला कल्पना आहे बंधू भगिनींनो, भारत हा बलशाली होतोय. मला तुम्हाला सांगताना आनंद वाटतो की आपला महाराष्ट्र देखील आज वेगानं पुढे जातोय. आजच देशाच्या रिझर्व्ह बँकेने देशामध्ये किती परकीय गुंतवणूक आली आणि ती कुठल्या राज्यात गेली याची आकडेवारी जाहीर केली आहे. आणि मला सांगताना आनंद वाटतो की त्याच्यामध्ये पहिल्या नंबरवर, पहिल्या क्रमांकावर तुमचा आणि माझा महाराष्ट्र आहे. सर्वात जास्त गुंतवणूक आपल्या महाराष्ट्रामध्ये आलेली आहे.
देशामध्ये आलेल्या गुंतवणुकीची 40% गुंतवणूक एकट्या महाराष्ट्रात आहे, इतर सगळे राज्य मिळून 60% गुंतवणूक आहे. आणि आपल्या नंतरची जी 3 राज्य आहेत, कर्नाटक, गुजरात आणि तमिळनाडू, या तिन्ही राज्यांची एकत्रित बेरीज केली त्याही पेक्षा जास्त गुंतवणूक आपल्या महाराष्ट्रामध्ये आलेली आहे. म्हणजे महाराष्ट्र आता थांबणार नाही हे जे आम्ही सांगितलं होतं हे आपल्याला पाहायला मिळत आहे. बंधू भगिनींनो, आज आपला देश माननीय प्रधानमंत्री मोदीजींच्या नेतृत्वात आता जगातली आहे. 3-4 दिवसापूर्वी आपण जपानला मागे टाकलेलं आहे आणि आपण चौथ्या क्रमांकावर आलेलो आहोत. आता लवकरच आपण पुढच्या 2 वर्षानंतर तिसरी जगातली सर्वात मोठी अर्थव्यवस्था होणार आहोत. ज्या आत्मनिर्भर भारताची निर्मिती मोदीजींनी सुरू केली, मेक इन इंडियाची निर्मिती मोदीजींनी सुरू केली, त्याचं प्रत्यंतर नुकतंच संपूर्ण जगाने बघितलं. ज्यावेळी पहलगाममध्ये आपल्या 26 निष्पाप नागरिकांना, आपल्या बांधवांना पाक प्रशिक्षित अतिरेक्यांनी त्या ठिकाणी गोळ्या घातल्या, अतिशय निगृण पद्धतीनं त्या ठिकाणी त्यांचा खून केला. मुलीसमोर बापाला मारून टाकलं, बायको समोर नवऱ्याच्या कपाळावर बंदूक ठेवून त्याच्या मेंदूचे तुकडे तुकडे करून टाकले. अतिशय भयानक अशा प्रकारची परिस्थिती आपल्याला पाहायला मिळाली. देशाचे प्रधानमंत्री माननीय नरेंद्र मोदीजी यांनी बिहारमध्ये त्या ठिकाणी पाकिस्तानला सांगितलं होतं, जिन इरादों ने हमारे लोगों को मारने का काम किया है, जिन आतंकवादियों ने हमारे भारतीयों को इस प्रकार से मारा है, उनको मैं चकनाचूर कर दूंगा, उनको मैं मिट्टी में मिला दूंगा. हे आपल्या प्रधानमंत्र्यांनी त्या ठिकाणी सांगितलं होतं. आणि आमच्या माता भगिनींचं जे कुंकू पुसलं गेलं तेच कुंकू पुन्हा सिंदूरच्या रूपानं, ऑपरेशन सिंदूरच्या रूपानं मोदीजींनी आपल्या सेनेला आदेश दिले आणि भारताच्या सेनेची ताकद जगाने पाहिली. केवळ 23 मिनिटांमध्ये आपल्या सेनेने पाकिस्तानमध्ये घुसून आतंकवाद्यांचे 9 अड्डे नेस्तनाबूत करून टाकले, मातीत मिळवून टाकले. हे कुठले अड्डे होते? हे असे अड्डे होते, पाकिस्तान सांगायचं आम्ही अशा ठिकाणी हे तयार केली आहे की भारताचे विमानं कधी पोचूच शकत नाही. अशा मध्यवर्ती ठिकाणी 23 मिनिटात हे अड्डे पूर्ण मातीत मिळवले. 150 पेक्षा जास्त आतंकवादी मारले गेले आणि तो मसूद अझर ज्यांनी आपल्या भारतात आतंकवादी गतिविधी केल्या त्याचे 14ही त्याच्या परिवारातले लोक हे यमसदनी पाठवण्याचं काम आपल्या सेनेनं या ठिकाणी केलं. बंधू भगिनींनो, भारताची ताकद ही जगाला दिसली. पाकिस्तानने दुसऱ्या दिवशी आपल्यावर मिसाईल पाठवले, ड्रोन सोडले, F-16, F-17 वेगवेगळ्या प्रकारची अस्त्र आपल्यावर पाठवली.
पण भारताचं मेक इन इंडिया, आत्मनिर्भर भारत याच्यामध्ये तयार केलेली डिफेन्स सिस्टीम ही इतकी मजबूत होती की त्यांनी पाठवलेलं एकही अस्त्र भारताच्या जमिनीला त्या ठिकाणी स्पर्श देखील करू शकलं नाही. हवेतच त्यांचे सगळे अण्वस्त्र, त्यांचे सगळे क्षेपणास्त्र आपण त्या ठिकाणी तहस नहस करून टाकले, ते आपण हवेतच उडवून टाकले, त्यांचे ड्रोन हवेत आपण उडवून टाकले. आणि त्याच्यानंतर भारताने आपलं ब्रह्मोस क्षेपणास्त्र काढलं आणि ते ज्यावेळी पाकिस्तानमध्ये टाकलं, पाकिस्तानच्या ज्या मिलिटरी बेस होत्या, ज्या एअर बेस होत्या, एका झटक्यामध्ये भारताने उद्ध्वस्त करून टाकल्या. पाकिस्तानला वाटत होतं चीनने त्यांना दिलेली जी एअर डिफेन्स सिस्टीम आहे ते त्या ठिकाणी पूर्ण तांडव करून दाखवला. आणि मग पाकिस्तान रस्त्यावर आला, जगातल्या वेगवेगळ्या देशाला फोन करायला लागला, भारताला समजवा, युद्धविराम करा, युद्धविराम करा. आपल्यालाही काही देशांनी फोन केले आणि त्या ठिकाणी युद्धविराम करा म्हणून विनंती केली. आपण सांगितलं तुमची आम्हाला आवश्यकता नाही. पाकिस्तानला जर युद्धविराम हवा असेल त्यांनी आम्हाला फोन करून विनंती करावी तर आम्ही युद्धविराम करू. आणि मग पाकिस्तानच्या लक्षात आलं हे युद्ध आपण लढू शकत नाही, म्हणून पाकिस्तानने आपल्याला फोन करून आपल्या समोर गुडघे टेकले आणि विनंती केली युद्धविराम करा. त्यावेळी आपल्या सेनेनं युद्धविरामाची घोषणा केली. बंधू भगिनींनो, ऑपरेशन सिंदूर एक असं ऑपरेशन आहे ज्या ऑपरेशन मध्ये वापरले गेलेली शस्त्र अस्त्र सगळी या भारतात तयार केलेली होती, भारतीय बनावटीची होती. 2014 नंतर मोदीजींनी या भारताला सामर्थ्यशील भारत तयार केलं. त्याची आवृत्ती ऑपरेशन सिंदूर मध्ये संपूर्ण जगाने बघितली. आपण बघितलं असेल, अमेरिकेच्या वृत्तपत्रांनी, रशियाच्या वृत्तपत्रांनी त्या ठिकाणी लिहिलं, पाकिस्तानची ताकदच आता भारतापुढे उरलेली नाही. अशा प्रकारे भारताला सामर्थ्यशील करण्याचं काम मोदीजींच्या नेतृत्वामध्ये आपल्या सेनेने केलं आहे. आणि म्हणून मी भारतीय सेनेला सलाम करतो आणि मोदीजींना त्या ठिकाणी त्यांचे आभार मानतो की एक मजबूत भारत आपण तयार केला. पण मला कधी कधी आश्चर्य वाटतं, एकीकडे संपूर्ण देश सेनेसोबत उभा आहे, संपूर्ण देश मोदीजींसोबत उभा आहे, पण काही पक्षाचे नेते हे इतके वेड्यासारखे बोलतात. आता एकाने सांगितलं, म्हणाले पाकिस्ताननी चीन मधले बनलेले 15-15 हजार रुपयाचे ड्रोन हे भारतावर पाठवले आणि भारताने त्याच्याकरता 15 लाखाचं मिसाईल वापरलं. या मूर्खाला आपल्या शेतीमध्ये फवारणी करणारं ड्रोन आणि युद्धात वापरणारं ड्रोन यातलं अंतर देखील माहिती नाही. अरे मूर्खा, युद्धात ज्याला ड्रोन म्हणतात ते बॉम्ब घेऊन येणारं विमान असतं, फक्त ते स्वयंचलित असतं, त्याच्यामध्ये पायलट नसतो.
काश्मीर सोबत पाक व्याप्त काँग्रेस देखील तयार झालेला आहे आणि हा जो पाकिस्तानचा विषाणू जीवाणू आहे तो यांच्या डोक्यामध्ये घुसलेला आहे. जसं एखाद्या मोबाईल फोनमध्ये एखादा व्हायरस घुसतो आणि मोबाईल फोनला करप्ट करतो, तसं यांच्या अकलेला आता करप्ट करण्यात आलेला आहे आणि पाकिस्तानच्या भाषेमध्ये हे बोलतायत. आणि म्हणून बंधू भगिनींनो, आज या निमित्ताने भारतीय सेनेचं अभिनंदन करत असताना मी आपल्याला आश्वस्त करू इच्छितो, एक सामर्थ्यशील भारतासोबत एक सामर्थ्यशील महाराष्ट्र आम्ही तयार करू आणि तो महाराष्ट्र तयार करताना हिंगोली जिल्ह्याच्या ज्या आशा आकांक्षा अपेक्षा आहेत त्याही पूर्ण करण्याचं काम आम्ही निश्चितपणे करू, हा विश्वास मी या निमित्ताने आपल्याला देतो. आणि निश्चितच या ठिकाणी हळद संशोधन केंद्राच्या संदर्भात आपण जवळपास 100 कोटी रुपये या ठिकाणी दिलेले आहेत, अजून पैसे त्याला देणार आहोत. आणि गजाननराव घुगेंनी जे सांगितलं त्या प्रकारची जी काही व्यवस्था गजाननराव या ठिकाणी आपल्याला करायची आहे, निश्चितपणे त्यातली टेक्निकॅलिटी मी समजून घेईल. तुम्ही पैशाची चिंता करू नका, लागेल तेवढा पैसा आपण त्याला देऊ. त्यांनी जर माझ्या शेतकऱ्यांचं हळद वाळवून त्या ठिकाणी फायदा होणार असेल तर तशा प्रकारची यंत्रसामुग्री आणण्याकरता मी पूर्णपणे मदत तुम्हाला करेल. आणि आपल्या सर्वांना कल्पना आहे की या ठिकाणी तानाजीराव मुटकुळे ज्या गोष्टीच्या मागे लागतात त्या गोष्टी सोडत नाही, त्यामुळे लगेच माझ्या कानात येऊन त्यांनी गोरेगावचा विषय मांडलेला आहे आणि गोरेगावचे लोक देखील या ठिकाणी बसलेले आहेत. मी आपल्याला एक गोष्ट सांगतो, एक तालुका नाही, आम्हाला अनेक तालुके तयार करायचे आहेत, ते त्याच्या संदर्भात काही आमचा विचार चाललेला आहे, ते सगळे एकत्रितच करावे लागतात, एक करून चालत नाही. पण तोपर्यंत तालुक्यामध्ये जे जे काही असतं, तालुका कशाला करतो आपण, तहसीलदार असला पाहिजे, कोर्ट असलं पाहिजे, वेगवेगळे ऑफिसेस असली पाहिजे, अशा प्रकारच्या सगळ्या ऑफिसेस मात्र आपण गोरेगावला सुरू करू.